स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर मी पुढारी असेन तर प्रथम पुढे गेलं पाहिजे. मला मागे राहून भागणार नाही, निभणार नाही. मी लंडनला जाणार हे निश्चित आणि तुम्हाला अटक होणार हेही निश्चित. मार्गारेटच्या या बोलण्यावर मी म्हणालो, मला फुकाफुकी अटक केली तर तुमच्या न्यायपद्धतीचे जगात वाभाडे निघतील. तुमची बेअब्रू वेशीवर टांगली जाईल. तुमच्या न्यायपद्धतीचा टेंभा तुम्ही मिरवता, तुमची छिथू होईल. आणि मला अटक झाली म्हणून काय होणार आहे? एका व्यक्तीच्या संदर्भात तुमची नाचक्की होईल. माझं काय घेऊन बसलीस? या क्रांतिकार्याला बाहेर पडलो ते शिर तळ हातावर घेऊनच. अटक करतील, फाशी तर देणार नाहीत ना? आणि थोडा वेळ थांबून मीच म्हणालो, तुला आमची गीता माहिती आहे? श्रीकृष्णानं मोहाविष्ट अर्जुनाला हाच उपदेश करून ठेवला आहे की if you be killed on the battlefield you shall go to heaven, or if you be victorious you shall enjoy the earth. Therefore be resolute and stand up for the battle. आम्ही धारातीर्थी पडलो तर आम्हाला स्वर्ग मिळणार. रणात जय मिळाला तर पृथ्वीचा राज्यभोग आमच्या पदरात पडणार. रणात निघालेल्या वीराला मृत्यूचं भय प्रत्यक्ष कळी काळही दाखवू शकणार नाही. मग तुमच्या राष्ट्राची पर्वा कुणाला? आम्ही मृत्युंजय आहोत, आम्हाला कसला आलाय भय? आमचे मृत्युंजय चाफेकर फासावर गेले हे गीतेचं तत्वज्ञान हातात घेऊनच. मार्गारेट हसत म्हणाली, तुमच्या या मृत्युंजयांनी गीतेचं तत्वज्ञान पचवलंय, तेव्हा तुमची ती गीताच दुरुस्त करावी असा विचार आमचे शहाणे सुरते इंग्रजही करू लागलेत, माहिती आहे ना? मी म्हणालो, असा विचार करणाऱ्या इंग्रजांना तू शहाणे सुरते समजतेस? तुम्हा इंग्रजांच्या तत्वज्ञानाबद्दल आमच्या स्वामी विवेकानंदांचं काय मत होतं माहिती आहे ना तुला? जेव्हा 5000 वर्षांपूर्वी तुम्ही पाश्चात्य लोक नग्नावस्थेत भटकत होतात, तेव्हा इकडे भारतात भगवान पतंजली मुनींनी मानवी मनाचं तत्वज्ञान सिद्ध करून ठेवलं होतं. स्वामीजींनी अमेरिकन लोकांना हेच सांगितलं होतं की पश्चिमेकडील देशांना जर तत्वज्ञान शिकायचं असेल तर आम्हा भारतीयांच्या पायाशी तुम्हाला बसलं पाहिजे. तेव्हा गीता बदलायच्या हास्यास्पद गोष्टी तुम्ही कशाला करता?
त्याही अवस्थेत मार्गारेट म्हणाली, पण आमचे लोक शूर आहेत. नेपोलियनला सुद्धा आमच्या या समुद्र स्वामिनीची सरहद्द ओलांडता आली नाही. आमच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीच मावळत नाही आणि मावळणारही नाही. मी एकदम आवेशानं म्हणालो, मावळला नसेल, पण आता मात्र तो मावळू लागेल. तुमचं शूरत्व आम्हाला पुरेपूर माहिती आहे. 1857च्या उठावात आम्हाला तुमच्या त्या शूरत्वाचा चांगलाच अनुभव आलाय. तुमचे ते इटाव्याचे कलेक्टर ह्यूम साहेब हे क्रांतिकारकांना घाबरून पळाले, तोंडाला काळं फासून आणि बाईचा वेश धारण करून. तसं पाहिलं तर तुमचे लोक नुसते शेंदाड शिपाई आहेत, पण तुमचं बळ एवढंच की त्या तुमच्या लोकांची आम्हाला कल्पना नाही. अधूनमधून क्रांतीच्या खूप ठिणग्या उडाल्या, खडकावर जिवंत ठिणग्या पडल्या, पण ठिणगी मागून ठिणगी स्वतःच जळून विझून गेली. खडक दगडच्या दगड राहिला. पण आता आम्ही पुन्हा 1857 प्रमाणे ज्वालामुखी पेटवणार आहोत. तुमच्या साम्राज्याला आच लागल्याविना राहणार नाही. आता मागे राहून चालणार नाही. मला गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे पुढे. त्या दिवशी रविवार होता. 13 मार्च 1910 रोजी मी पॅरिसहून निघालो. रात्री 8 वाजता व्हिक्टोरिया स्टेशनवर पोहोचलो. माझी प्रकृती बरी नव्हती. संध्याकाळपासून धुकं दाटलं होतं. गाडी भरधाव चालली होती. ही वाघीण मला एखाद्या दाट जंगलात घेऊन जाते असा एकसारखा भास होत होता. मनात किमपी फलाशा न धरता कार्य करण्याचा उद्देश मी मनाला पुन्हा पुन्हा करत होतो. पण त्याचबरोबर पुन्हा पुन्हा वाटत होतं की माझ्या व्यक्तिगत कार्याची परिसमाप्ती होण्याची वेळ समीप आली आहे. एकदा माझ्या कृतकार्याचा ताळेबंद घ्यावा. मित्रमेळ्याच्या स्थापनेपासूनचा जमाखर्च एकदा मांडावा. प्रसिद्धीपूर्वीच माझं वाङ्मय जप्त झालं होतं. 1857च्या स्वातंत्र्य समराचा ग्रंथ उजेडात येण्यापूर्वीच विजनवासात गेला होता. मॅझिनीच्या ग्रंथाचीही तीच गत झाली होती. शिखांचा इतिहास तर जन्मापूर्वीच मृत्यू पावला होता. हा ग्रंथ मी माझ्या प्रभाकरला अर्पण करणार होतो, पण तो प्रश्न आता मिटला होता. शिखांचा इतिहास सागर तळाला गेला होता आणि माझा मुलगा कालसागरात नाहीसा झाला होता. माझ्याप्रमाणेच तो अज्ञाताच्या विजनवासातून निघून गेला होता, माझी अखेरची भेट न घेता. जणू दोन अनोळखी प्रवासी परस्परांचा निरोप न घेताच पांगले होते. बाबाची पाठवणी अंदमानात होणार हे आता जवळजवळ ठरलं होतं. धाकटा बाळ अहमदाबादच्या बॉम्ब प्रकरणात अडकला होता. बंगालमध्ये बॉम्ब विद्येचा प्रसार करणारे हेमचंद्र दास व बारिंद्र घोष हे अंदमानात खितपत पडले होते. मुजफ्फरपूरला पहिला बॉम्ब उडवणारा खुदिराम बोस फासावर लटकला होता. सेनापती बापट अज्ञातवासातून निघून गेले होते. टिळक तर केव्हाच मंडालेला जाऊन दाखल झाले होते. मदनलाल धिंगरा हुतात्मा बनला होता. सारे सावरकर बंधूही आता हुतात्मा होऊ पाहत होते.
याशिवाय कित्येक समिधा पटापट यज्ञकुंडात पडल्या होत्या, ज्ञात अज्ञात. सगळ्यांचीच नावं अद्याप इतिहासाच्या पानावर आलेली नव्हती. कच्चे हिशेब अद्याप पुरे व्हायचे होते. पक्के हिशोब करायला अद्याप अवधी होता. यज्ञाच्या समिधा रांग लावून उभ्या होत्या. व्हिक्टोरिया स्टेशन जवळ येऊ लागलं तेव्हा मार्गारेट मला म्हणाली, I will wait for you forever. Good bye. Think of me. त्याही स्थितीत मला हसू आलं. ही वेडी पोरगी म्हणजे माझ्यासाठी जगाच्या अंतापर्यंत थांबणार होती. अशीच ती नाशिकची कुसुम. प्रेम एवढं वेडं असतं? प्रेमावर विचार करायला मला माझ्या आयुष्यात कधी सवडच मिळाली नाही. ठीक आहे, पुढील आयुष्य त्यासाठी राखून ठेवू. जगाच्या अंतापर्यंत माझी वाट पाहणाऱ्या त्या दोन वेड्या मुलींचं पुढे काय झालं मला काहीच कळलं नाही. गाडी स्टेशनात शिरत असताना मी मार्गारेटला एवढंच म्हटलं, तुझी आठवण ठेवीन तर? तुला एकदा सांगितलंय ना की जेव्हा माझा देश स्वतंत्र होईल तेव्हा तुला चोळी बांगडी करीन. माझ्यासाठी तू जे काय केलंस त्याबद्दल धन्यवाद. गुप्त पोलीस खात्यातील अधिकारी मॅकार्थी आणि पार्कर यांनी मला जेव्हा वॉरंट दाखवलं तेव्हा मी हसून म्हणालो, वा, हा पहा, मी तयारच आहे. वरवर मी हसलो खरा, पण मनात म्हणालो की या बड्या राष्ट्राच्या न्यायबुद्धीचं पुरतं दिवाळं निघालंय. कारागृहात मला माझे मित्र येऊन भेटत होते. त्यांच्यापैकी प्रत्येकाला मी आनंदून सांगत होतो, अंदमानात मला आता बाबा भेटणार, यापेक्षा दुसरा आनंद तो कोणता? मी स्वतः देहदंड सोसायला सिद्ध होतो. तथापि इंग्रजांची कुटील राजनीती पाहून माझा संताप अनावर झाला. ब्रिटिशांचं साम्राज्य पर्वताप्रमाणे अचल आहे असं सांगितलं जात होतं, पण पर्वताला देखील वज्राचं भय असतंच की नाही? त्या मध्यरात्री ब्रिक्स्टनच्या कारागृहात मला मार्सेलिसच्या उडीची प्रेरणा मिळाली. ब्रिटिश साम्राज्याच्या पर्वतावर वज्रमुष्टीचा प्रहार करण्याचा मी मनोमन निश्चय केला. त्याचवेळी मध्यरात्रीनंतर माझा किंचित डोळा लागला. आमची मारिया बोट मार्सेलिसच्या बंदरात प्रवेश करू लागली तेव्हा मला उत्कट स्मरण झालं ते आबा दरेकरांचं. आबा दरेकर हे तर आमच्या क्रांतिकारी तत्त्वज्ञानाचे उद्गाते होते. शत्रूबरोबर रणात दोन हात केल्याशिवाय स्वातंत्र्यप्राप्ती कधीच होत नसते, हा तर त्यांचा क्रांतिमंत्र होता. नेदरलँडच्या क्रांतिकारकांनी भिकाऱ्यांची संस्था असं आपल्या गुप्त संस्थेचं नाव ठेवलं होतं. या भिकाऱ्यांनी खूप विनवण्या केल्या, पण त्यांच्या झोळीत साम्राज्य पडलं ते भीक मागून नाही, तर रणात प्रत्यक्ष उभं ठाकल्यानंतरच. ग्रीकांना स्वातंत्र्य मोक्ष मिळाला तोही युद्धामुळेच. खलभयामुळे स्विस लोकांनी प्रतिकार केला नाही, त्यांना स्वातंत्र्य थोडंच मिळालं. शेवटी स्वातंत्र्यासाठी त्यांना स्वातंत्र्य यज्ञ उभा करावाच लागला. ऑस्ट्रियातील टायरोल हा एक चिमुकला प्रांत, पण त्या प्रांतानं जेव्हा खड्गाची प्रार्थना केली तेव्हाच रणचंडी प्रसन्न झाली.
आपल्या देशबंधूंचं रक्त सांडण्याची शिवाजी महाराजांना का हौस होती? वीरशाली इटाली रणात का झुंजली? झुंजली म्हणूनच तिचा पत्ता शोधत, तिला हाका मारत स्वातंत्र्याचं मांगल्य घरी आलं ना? अमेरिकनांनी तरी काय केलं? त्यांनी रणयज्ञ उभारला म्हणूनच देशदास्याला गचांडी मिळाली ना? आणि आमचे ते रामकृष्ण ऋषीमुनींचा पक्ष घेऊन श्रीरामाला घोर अरण्यात शिरून राक्षस कुलाचा संहार करण्याचं काहीच कारण नव्हतं. कौरव कुलक्षयाची धास्ती धडधडीत समोर उभी असताना श्रीकृष्णानं भगवद्गीतेचा उच्चार करून अर्जुनाला रणसन्मुख करण्याचं काहीच प्रयोजन नव्हतं. श्रीकृष्णाची भगवद्गीता. श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेचं स्मरण होताच माझ्या कानात आबा दरेकरांची गीता मुरली घुमू लागली. परतंत्र मायभू झाली झाली हरी वाजीव गीता मुरली. ब्रिक्स्टनच्या कारागृहात असताना मी आबा दरेकरांची साक्ष देऊन श्रीकृष्णाला हीच आळवणी केली होती की तुझ्या अधरी असलेल्या त्या मुरलीचे कोमल स्वर आता बंद कर. मातृभूमीच्या विमोचनार्थ रणवेताळाचं तांडव नृत्य प्रारंभित झालंय, त्या तांडव नृत्याला साजेसं रणशृंग गरजू दे. या रणशृंगाच्या रूपानं आबा दरेकरांनी त्याच गीता मुरलीला आवाहन केलं होतं. नाशिकपासून लंडन हे शेकडो मैलाचं अंतर, पण त्या गरुड भरारीच्या या पांगळ्या कवीला आम्ही कदापि विसरलो नव्हतो. मोरिया बोटीनं मार्सेलिसच्या बंदरात प्रवेश केला तेव्हा तर मला माझ्या या पांगळ्या बालमित्राचं प्रकर्षानं स्मरण झालं. देशस्वातंत्र्याच्या वाटचालीत या कवीचं पांगळेपण कुठल्या कुठं नाहीसं झालं होतं. त्याच्या प्रतिभेला गरुड भरारीचं स्फुरण चढलं होतं. चेतलेली माणसं नाहीतरी प्रतिभेच्या बळावरच कार्य करत असतात. माझ्या कानात जेव्हा गीतामुरलीचे स्वर घुमू लागले तेव्हा सर्वत्र दाट अंधार पसरला होता. पण मी मुळीच भेदरून गेलो नव्हतो. बालपणी मनात ठसलेलं एक सुभाषित मला दिलासा देत होतं. सभोवती दाटलेला रात्रीचा हा घनदाट अंधकार सरेल, सूर्यप्रभात उगवेल, सूर्योदय होईल, कमलिनी फुलतील आणि कोशगत भृंगराजाची मुक्तता होईल. एवढ्यात गजशुंडेनं कमलिनीच उपटून टाकल्या, परंतु याही कल्पनेनं मी व्याकुळ झालो नाही, कारण गजशुंडेनं उपटलेल्या कमलिनीच मला अभिप्रेत होत्या. परी जे गजशुंडेने उपटिले, श्रीहरीसाठी मेले, कमलफूल ते अमर ठेले, मोक्षदाते पावन. हे उद्गार माझ्या कवी मनाला स्फुरले होते ते काही केवळ माझ्या येसुवहिनीचं सांत्वन करण्यासाठी नव्हे. एखाद्या वैराण अरण्यात फुलणाऱ्या उपेक्षित फुलांची महती किंवा गणती कोण ठेवतो? आमचा वंश मला खरोखरच धन्य करायचा होता आणि प्रत्यक्षात आमच्या वंशवेलीवरची फुलं गजेंद्र शुंडेनं खरोखरच पटापट उपटली होती आणि ती श्रीहरिचरणी अर्पण केली होती. मी सभोवार दाटलेल्या घनदाट अंधाराला थोडाच भिणार होतो.
ठरल्याप्रमाणे मोरिया बोट मार्सेलिसच्या किनाऱ्याला लागली. बोट मार्सेलिसला लागणार ही गोष्ट मला ब्रिक्स्टनच्या कारागृहातच कळली होती. माझ्या सहकाऱ्यांनी ती गुप्त बातमी मला सांकेतिक पद्धतीनं कळवली होती. माझे मित्र माझी मुक्तता करण्यासाठी मार्सेलिसला मोटार घेऊन येणार होते. उडी मारण्याचा माझा बेत निघण्यापूर्वीच पक्का झाला होता. हे साहसी कृत्य करण्यात अनेक गोष्टी साधणार होत्या. त्यामुळे माझ्या क्रांतिकारक पक्षाची प्रतिष्ठा वाढणार होती. स्कॉटलंड यार्डचा नकाशा उतरणार होता आणि परराष्ट्राच्या किनाऱ्याला माझे एकदा पाय लागले म्हणजे आंतरराष्ट्रीय निर्बंधांना आणि नीतिनियमांना इंग्लंड हे राष्ट्र किती मर्यादेपर्यंत मान देतं ही गोष्ट जगाला दिसणार होती आणि या योगानं इंग्लंडचे खरे दात बाहेर पडणार होते. कृतीची वेळ जेव्हा जवळ येऊन ठेपली तेव्हा माझं मन पराकाष्ठेचं अधीर बनलं. 4 वर्षांपूर्वी इंग्लंडला जाताना याच मार्सेलिसला मी मुद्दाम उतरलो होतो. भगवान मॅझिनीच्या पुण्यपावन वास्तव्यानं पवित्र झालेली ही भूमी मला डोळे भरभरून पाहायची होती. मॅझिनीची चरणधुली अंगारा म्हणून मला माझ्या भाळी लावायची होती. मॅझिनी ज्या ठिकाणी पाणी प्यायला त्या ठिकाणी जाऊन मला ते तीर्थ घ्यायचं होतं. कृष्ण विरहानं वेडी झालेली राधा कृष्ण कृष्ण करीत गोकुळातील रस्तोरस्ती भटकली, त्याप्रमाणे मॅझिनी मॅझिनी करत मी मार्सेलिसचा रस्ता न रस्ता त्यावेळी तुडवला होता. आत्ताही मला त्याच पुण्यभूमीवर पदार्पण करायचं होतं. विजनवासातील मॅझिनीला ज्या राष्ट्रानं उदारमनानं आश्रय दिला त्याच राष्ट्राच्या आश्रयार्थ मी जाणार होतो. मार्सेलिसच्या सागरात मी उडी मारली ती याचसाठी. ते स्वातंत्र्यवीराचं तीर्थस्थान होतं, क्रांतिकारकाचं माहेरघर होतं, देशभक्तांचं ते आश्रयस्थान होतं. मला त्या भूमीच्या अंगणी स्वैर संचार करायला मिळणार होता, त्याविषयी माझ्या मनात कसलीच शंका नव्हती. केवळ उडी मारण्याचं साहस मी करायला हवं होतं. मनात विचारांचं थैमान माजलं होतं. काळ मृगगतीनं धावत होता. डोळ्यात बोट गेलं तरी कळणार नाही असा अंधार दाटला होता आणि पहारेकरी डोळ्यात तेल घालून पहारा देत बसले होते. समोर अथांग सागर पसरला होता. माणसाची दृष्टीही पोचणार नाही इतक्या सुदूर अंतरावर त्या सागराला आकाश टेकलेलं दिसत होतं. क्वचित प्रसंगी क्षितिजावर चमकणाऱ्या एखाद्या अंधुक नक्षत्राप्रमाणे माझ्या मनात मुक्ततेची अंधुक आशा चमकत होती. माझ्या मनात मॅझिनीच्या नावाचा जपमंत्र सुरू होता. मार्सेलिस, मॅझिनी आणि मुक्तता एवढेच 3 शब्द मनाच्या अवकाशात गोलाकार घुमत होते. बघता बघता त्या मॅझिनीचा क्रांतिकारक आत्मा माझ्या मनातून बोलू लागला. समोर पसरलेल्या त्या अंधाराच्या पलीकडे या विश्वाला उजाळा देणारा भगवान सूर्यनारायण लवकरच प्रकट होणार आहे. तरी तू या अंधाराला भेऊ नकोस. समोर दिसणाऱ्या क्षितिजाच्या पलीकडे तुझी प्रिय मातृभूमी आहे. त्या ठिकाणी तुझे पूर्वज स्वर्गीय निद्रा उपभोगीत आहेत आणि तुझे बांधव मातृभूमीच्या स्वातंत्र्याचा भार तुझ्यावर टाकून निद्रा सुखाचा अनुभव घेत आहेत. स्वदेश हे परमेश्वरानं तुला दिलेलं घर आहे. त्या घरामध्ये वाढून तू परमेश्वर स्वरूप व्हावंस असा त्याचा हेतू आहे.
त्या तुझ्या स्वदेशाला तुझं मार्गदर्शन हवं आहे. त्याला तुझं रक्त अर्पण कर आणि तुझे विचार शिकव. तुझा देश वैभवाच्या शिखराला जाऊन दाखल होणारच होणार, अशी रम्य भविष्यवाणी तुझ्या पूर्वजांनी आपल्या रक्तानं आकाशाच्या पार्श्वभूमीवर कोरून ठेवलेली आहे आणि ती खरी करून दाखवणं आता तुझ्या हातात आहे. तुला प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचं वरदहस्त लाभला असल्यामुळे तुला अद्वितीय कर्तृत्व तेज प्राप्त झालेलं आहे. उभ्या जगानं हेवा करावा असा तुझ्या देशाचा भूतकाळ आहे आणि आशेनं फुललेला भविष्यकाळ तुझ्यासमोर उभा आहे. मग उगाच समोर पसरलेल्या या अंधाराला आणि समोर दिसणाऱ्या या सागराला का भीतोस? टाक उडी या सागरात आणि हो स्वतंत्र. अथांग सागराला आव्हान देणाऱ्या त्या अगस्तीचं पुण्यस्मरण करून मी बोटीच्या पोर्ट होलमधून सागरात उडी झोकली. माझ्या शरीराची कातडी सोलून निघाली, पण पदरात पडलेल्या त्या स्वातंत्र्यानं माझं मन एवढं हर्षोत्फुल्ल झालं होतं की शरीर वेदनेची मला मुळीच पर्वा वाटली नाही. माझ्या मॅझिनीची ती स्वातंत्र्यभूमी माझ्या दृष्टीच्या अगदी आटोक्यात आली होती. जीवाचं रान करून मी पोहत होतो, कधी सागराच्या पृष्ठभागावर तर कधी सागर जलाच्या पोटातून, तर कधी लाटांच्या उत्तुंग शिखरांवर स्वार होऊन माझा स्वातंत्र्य प्रवास सुरू होता. एखाद्या विद्ध झालेल्या वनराजाचा हट्टी शिकारी कुत्र्यांनी पाठलाग करावा तसा माझा पाठलागही चालला होता. सुरू झालेल्या त्या सागर संग्रात पिस्तुलांचे बार माझ्या कानी पडत होते, पण माझ्या कानात स्वातंत्र्याचं वारं शिरलं होतं. त्याच्या पुढे ते बार मला फुसके वाटत होते. मोठ्या मिनतवारीनं मी फ्रान्सच्या भूमीवर पाय ठेवला आणि मी स्वतंत्र झालो. माझ्या मॅझिनीच्या पुण्यपावन भूमीवर मी पाय ठेवला होता. मी स्वतंत्र नागरिक बनलो होतो. बंदिवानाची बेडी निखळून पडली होती. नियती माझ्या पाठीशी उभी राहिली होती. पण नियती आणि न्याय यांना पाठीशी घालून राज्यकर्त्यांनी मला पुन्हा बंदिवान करून टाकलं होतं. माझ्या जीवनातील एका रौद्रभीषण नाटकाचा प्रवेश सुरू झाला होता.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.